नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
हा, माजलगाव.
ओके, कशासाठी आलात आपण इकडे?
ते शूट बघण्यासाठी.
अच्छा, तुम्हाला आवड आहे का याच्यात?
हो मॅडम.
कधीपासून आवड आहे?
खूप दिवस झाले मॅडम.
ओके, काय तुम्हाला ऍक्टिंग करायचं आहे की सिंगिंग करायची आहे की फक्त बघण्यासाठी आलात?
नाही, ऍक्टिंग करतो मॅडम.
ऍक्टिंग आवडते तुम्हाला?
हा.
ओके, कधी केले याच्या आधी?
हो, दोन वेळेस केली मॅडम.
ऍक्टिंग केली?
हम्म.
ओके सर, मग मी तुम्हाला एक डायलॉग देते.
बोला ना.
तुमचं जर मला कास्टिंग करायचं असेल तर मला वाटलं की तुम्ही त्यासाठी योग्य आहात तर मी तुमच्या तिकडे कास्टिंग करेल, कारण आपल्याकडे सध्या एक वेब सिरीज चालू आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे. कोणती?
मग गावठी फटाकडी. गावठी फटाकडीसाठी कास्टिंग आहे आपल्याकडे.
हम्म.
सध्या वेब सिरीज ट्रेंडिंगला आहे आपली.
हम्म.
जर तुम्ही मला योग्य वाटत असाल त्या कॅरेक्टरसाठी तर मी तुम्हाला त्यात कास्टिंग करते तुमचं.
येस. ठीक आहे मॅडम.
तुम्ही बेवड्याची ऍक्टिंग करू शकता?
नाही, <laughs> एवढं नाही जमणार. बाकी दुसरं कोणतं सांगा.
रडायला येतं?
काय रडायला येतं, मारायला येतं.
मग म्हण आता. स्वाती, स्वाती, मी तुला सोडून जाऊ शकत नाही म्हणा.
मी मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही.
रडत म्हणायचंय ते.
असं रडत नाही ऍक्टिंग आहे.
हा, म्हणा. कास्टिंग आपलं असं थोडीच होणार. तुम्हाला मी चार डायलॉग देणार आहे, एक रडत, एक हसत आणि एक मजाक मध्ये. चला.
स्वाती, तुला मी कधीच सोडून जाऊ शकत नाही.
ओके, आता परत हेच डायलॉग मला हसत हसत म्हणा.
स्वाती, मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही.
ओके. आता प्रेमानं म्हणा.
स्वाती, मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही रे.
आता रागात म्हणा.
स्वाती, मी तुला कधीच नाही सोडून जाऊ शकत रे.
रागात म्हणा.
मी म्हणू?
परत एकदा.
स्वाती, मी तुला कधीच नाही सोडून जाऊ शकत.
नो, सॉरी, परत रागात. राग आणायचा आहे.
स्वाती, मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही.
रडकं झाला. परत पुन्हा.
पण
Don't call this you.
हम्म. रागात म्हणा.
स्वाती, मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही.
वा वा वा. तीन प्रयत्न आपले तुमचे यशस्वी झालेत. छान ऍक्टिंग केली, परंतु तुम्हाला काही थोडासा वेळ लागला. मग तुम्हाला अजून ह्यात इम्प्रुव्हमेंट करायची आहे.
हो मॅडम.
ऍक्टिंग तर करायची तुम्हाला आहेच आहे, आवड आहे, परंतु तुम्हाला शिकण्याची खूप सारी गरज आहे, कारण आपल्याला वन टेक मध्ये, टू टेक मध्ये शूट करायचं असतं.
आवड आहे ना. शिकणे हा. शूट शूट असते, कारण ते आपल्याला हे होत नाही ना मॅडम, म्हणजे आपण कधीच केलेलं नाही ते आपल्याला माहित नाही ना, म्हणजे सांगितल्यास कळतंय ना समोरच्याने ऍक्टिंग केल्यास.
ओके ओके, म्हणजे तुम्हाला याच्यात अर्थात प्रॅक्टिस करायची खूपच गरज आहे.
प्रॅक्टिस करायची खूप गरज आहे.
ठीक आहे, करूया आपण शूट.
तुम्ही जर सपोर्ट केला तर पुढे जाऊ शकत मॅडम मी, बरोबर आहे.
त्यासाठी तुम्ही चांगली गोष्ट आहे, परंतु खूप सारी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल.
हम्म.